FDAच्या पथकानं पेडणे तालुक्यातील हरमल इथं परवान्याविना सुरू केलेल्या युनिट्सवर छापे टाकले. अधिकाऱ्यांनी यापूर्वी तपासलेल्या ठिकाणांना पुन्हा भेट देताना काही युनिट्सनं परवाना नसताना व्यवसाय पुन्हा सुरू केल्याचं आढळून आलंय. एकूण 8 आस्थापनांची तपासणी करण्यात आली असून FSS कायद्याच्या कलम 69 अंतर्गत 5 आस्थापनांवर प्रत्येकी ₹५,००० ते 20,000 अशा एकूण 85,000 दंडांची वसुली करण्यात आली आहे. FDAनं पेडणे किनारी भागात तपासणी मोहीम पुढेही सुरू ठेवणार असल्याचं सांगितलंय.
सो जशें आमी लास्ट टायम सांगलेलें की एक जेन्ना आमी एके एरियान सर्वेलन्स चालू करता, हें मॉनिटरींग करपाची गरज. केलें आनी बंद जालें म्हणजे इफेक्ट कमी जाता. सो मॉनिटरींग करपाक लागून आमी हांगा परते आयल्या. आनी मेन म्हणजे मुद्दो असो की आमी एक तीग जाणांक बंद केल्ले लास्ट टायम, कित्याक लायसन्स नासल्या कारणान. आनी आमकां अशें कोणें तरी तुमच्या अशें हितून माध्यमांतल्यान कोणें पळोवन अशें इन्फॉर्मेशन दिलें की ते चालू केलां म्हणून. सो म्हणून तांच्या खातीर आमी हांगा आयले आनी तांकां आमी फायन घातल्या अंडर सेक्शन 69 की ताणें जो आमचो इनिशियल नोटीस विदावट लायसन्साचो पालन करूंक ना म्हणून. तशेंच दुसरे वेंडर्स जे आसा तांकां आमी एक कॅज्युअल विजीट दिल्ली आसा आनी प्रोग्रेस पळयल्लो आसा. कांय जाणांनी आमचे नोटीस घेवन काम चालू केलां, ही बरी गोश्ट. आनी बाकीच्यांनी अशें आमकां एक चॅलेंज हें दिलां, उतर दिलां की आमी within the next one week करतले म्हणून. So it's a good thing. आनी ही मॅसेज लॉंग अँड स्ट्रॉंग वयची की जेन्ना FDA खंयच्या एरियान सर्वेलन्स चालू करतात, त्या एरियान चालूच उरतले. सो ह्या फुडल्या विकान तशेंच आनीक in the next 15-20 days आमची टीम हांगा येतली आनी बाकीची एरिया आमी चॅक.